सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कविता घेणार आहोत. कवितेचं नाव आहे हरवलेलं बालपण. कवयित्री आहेत वर्षा हराळे गोधे. शहरीकरणाच्या या वाढलेल्या व्यापातून यामध्ये मामाचा गावाचा विसर पडत जात आहे आणि याचं मार्मिक वर्णन या कवितेत दिलेलं आहे. कविता शेवटपर्यंत पाहावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करावे. कवितेचं नाव आहे हरवलेलं बालपण. आई मला तुझ्यासारखं बालपण जगायचंय. आई मला तुझ्यासारखं बालपण जगायचंय. एक महिना सुट्टीत मामाच्या गावाला जायचंय. एक महिना सुट्टीत मामाच्या गावाला जायचंय. आमराईत कैरीवर मला नेम धरू दे. आमराईत कैरीवर मला नेम धरू दे. जांभूळ करवंदासारख्या रानमेव्याची मला ओळख होऊ दे. जांभूळ करवंदासारख्या रानमेव्याची मला ओळख होऊ दे. सापशिडी कॅरम पत्त्यांचा डाव मला मांडू दे. सापशिडी कॅरम पत्त्यांचा डाव मला मांडू दे. विष अमृत लपाछपी खेळून मला थोडं दमू दे. विष अमृत लपाछपी खेळून मला थोडं दमू दे. TV नको मोबाईल नको. TV नको मोबाईल नको. व्हॉट्सअप नको की चॅटिंग नको. व्हॉट्सअप नको की चॅटिंग नको. मामाच्या गावाला फक्त आणि फक्त, मामाच्या गावाला फक्त आणि फक्त भावंडांची गर्दी असो. भावंडांची गर्दी असो. आईचे उत्तर. आईचे उत्तर, काय सांगू लेकरा गाव नाही राहिला. काय सांगू लेकरा गाव नाही राहिला. मामाच कामासाठी शहरात आला. मामाच कामासाठी शहरात आला. सुट्टीत त्याचा प्लॅन ठरलाय. सुट्टीत त्याचा प्लॅन ठरलाय. टूर बुक करून तो फिरायला चाललाय. टूर बुक करून तो फिरायला चाललाय. वेळ नाही त्याला आणि वेळ नाही मला. वेळ नाही त्याला आणि वेळ नाही मला. समर कॅम्पसाठी मी पाठवीन तुला. समर कॅम्पसाठी मी पाठवीन तुला. नाराज नको होऊ. नाराज नको होऊ. नेक्स्ट इयर आपण टूर प्लॅन करू. नाराज नको होऊ. नेक्स्ट इयर आपण टूर प्लॅन करू.
या विकेंडला आपण मॉलला जाऊ. या वीकेंडला आपण मॉलला जाऊ. तुझ्या आवडीचा पिझ्झा आणि बर्गर खाऊ. तुझ्या आवडीचा पिझ्झा आणि बर्गर खाऊ. व्हिडिओ गेम्स खेळून खूप धमाल करू. व्हिडिओ गेम्स खेळून खूप धमाल करू. पण मामाच्या गावाला जायचा हट्ट नको करू. पण मामाच्या गावाला जायचा हट्ट नको करू, हट्ट नको करू. मित्र, सदर कविता आपणास आवडली असेल, आपल्या मनास भावली असेल तर त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्यात. तसेच व्हिडिओला लाईक करावे, चॅनेलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास.